मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. एक लग्नगाठ अशीही भाग चौदा. सानिकाचा पॉईंट ऑफ व्ह्यू. आमच्या घरात आमचा तिसरा दिवस होता. म्हणजे ईशानने माझी पुस्तके वाचल्याचे मला दोन दिवस झाले होते. फक्त पुस्तकेच नाही तर त्या अंगठ्या कुरळवणाऱ्या, जबड्यात अडकवणाऱ्या, आतडे पिळवटून टाकणाऱ्या काळ्या प्रेमकथांच्या कादंबऱ्या मी वाचल्या होत्या. मी तिथे उभ्या असताना, बोलण्यास स्तब्ध असताना त्याच्यात हसण्याचे धाडस होते. मला वाटले की तो माझ्यावर हसत आहे, माझा न्याय करत आहे आणि त्या गृहीतकाने मला रडवले. ईशान तो सर्वात चांगला नवरा असल्याने त्याने माझे गाल आवळले आणि माझ्या कपाळावर सर्वात मऊ, सर्वात सुखदायक चुंबन घेतले. मी तुला जज करत नाहीये सानिका. तू पॉर्न वाचतेस हे ऐकून मला धक्का बसला, तो म्हणाला. तुझ्यासारख्या निष्पाप व्यक्तीने ती पुस्तके वाचली हे पाहून मला धक्का बसला. ज्यावर मी लगेच उत्तर दिले, हे पॉर्न नाहीये, त्याला स्मट म्हणतात. हो, काहीही असो. त्याने डोळे मिचकावले. खरंच तो सर्वोत्तम होता. जेव्हा मला वाटायचं की तो ज्या मुलीशी लग्न करेल ती सर्वात भाग्यवान असेल, पण ती मुलगी मीच होते. मनोरंजक नाही का? तू ठीक आहेस ना? आईने मला हा प्रश्न विचारण्याची ही तिसरी वेळ होती. हो हो आई, मी ठीक आहे. खरं तर सगळं ठीक आहे. माझ्या आवाजात तिला अस्वस्थ करणारे आश्वासन होते आणि तिच्या वारंवार विचारण्यात येणाऱ्या प्रश्नांमुळे चीडही होती. आई आणि बाबा नेहमीच असेच होते, जास्त संरक्षणात्मक, जास्त काळजीत. त्यांनी मला काही मिनिटांपेक्षा जास्त काळ त्यांच्या नजरेतून कधीही दूर जाऊ दिले नाही किंवा त्यांनी मला त्यांच्यापासून दूरच्या प्रवासाला जाऊ दिले नाही. मी आता त्यांच्यापासून दूर राहण्याचे एकमेव कारण म्हणजे मी ईशानसोबत होते, अन्यथा त्यांनी मला कधीही जाऊ दिले नसते. मला अजूनही आठवते की मी सतरा वर्षाची असताना मी त्यांना शिवनेरी किल्ल्याला भेट देण्यासाठी विनंती केली होती. त्यांनी माझी विनंती नाकारली आणि म्हटले की मी इतके तास एकटे राहू शकत नाही. मी सलग दोन दिवस रडत राहिले, जेवायला किंवा त्यांच्याशी बोलायला नकार दिला. त्यामुळे अखेर त्यांनी आपला विचार बदलला, एका अटीवर, नीलमला माझ्यासोबत यावे लागेल. मला वाटतं माझं उपोषण आणि मूक उपचार आश्चर्यकारक ठरले किंवा मला वाटलं. सानिका, आईच्या आवाजाने मला माझ्या स्तब्धतेतून बाहेर काढले. हो आई. असो, मी म्हणत होते की तुझे बाबा मला बोलावत आहे, मला जायलाच हवे. ठीक आहे, तू तुझी आणि ईशानची काळजी घे आणि त्याला जास्त परेशान नको करू. हसत हसत तिच्या आवाजात करमणूक करत म्हणाली. आई, मी ओरडले, ज्यामुळे तिला जास्तच हसू आले. बाय. फोन ठेवण्यापूर्वी ती हसत हसत म्हणाली. तेवढ्यात माझ्या कानात एक खोल कर्कश आवाज घुमला. माझ्या फुलपाखराचा मूड खराब करण्याची हिंमत कोणी केली? ईशानने हनुवटी माझ्या खांद्यावर टेकली. त्याचे हात माझ्याभोवती गुंडाळले आणि माझ्या शरीरात उष्णतेची लाट पसरली. तेव्हा मी थरथर कापू लागले.
जसे मी काय आहे? बाळ. मी तक्रार करताच माझे ओठ थुंकीत बाहेर पडले. मी बाळ नाहीये, मी तेवीस वर्षाची आहे, मी माझ्या बचावात कण्हत म्हणाले. अगदी बरोबर. तू माझ्यापेक्षा सहा वर्षांनी लहान आहेस. त्यामुळे प्रत्यक्षात तू बाळ. तो माझ्या मानेवर नाक दाबत कुरकुरला. माझ्या बाळा, तो कुजबुजला. मी मागे वळून गोळीबार करण्याच्या तयारीत, पण माझी नजर त्याच्यावर पडताच शब्द माझ्या घशातच थांबले. तो माझ्यासमोर स्लीवलेस शर्ट आणि सैल स्वेटपॅन्ट घालून उभा होता. त्याचे ओले विस्कटलेले केस तो नुकताच आंघोळीतून बाहेर पडल्याचे दाखवत होते. त्याच्या शर्टच्या कडा त्याच्या त्वचेला चिकटल्या होत्या, ओल्या होत्या. माझी नजर खाली गेली, त्याच्या बायसेप्सकडे आणि अरे, जर ते मी पाहिलेले सर्वोत्तम दृश्य नसते तर. ते कठीण होतं. फुगलेले कलाकृती आणि मग वरती चेरी. त्याचे आदामाचे सफरचंद. गरमी होती. नाही, तो खूपच तापट होता. माझ्या कानशिलातून घामाचा एक थेंब माझ्या जबड्यातून खाली सरकला आणि नंतर माझ्या कृतीखाली गायब झाला. खोलीचे तापमान अचानक गगनाला भिडल्यासारखे वाटले. मला कळलेच नाही की माझ्या बायकोला माझ्याकडे पाहणे खूप आवडते, तो कुरकुरत म्हणाला. त्याचे ओठ माझ्या कानाच्या कवचाला स्पर्श करत त्याच्या ओठांवर एक चिडखोर हास्य पसरले. मी त्यासाठी पैसे मोजायला सुरुवात करावी का? मी जोरात गिळले आणि पटकन नजर हटवली. माझा चेहरा दुःखाने तापत होता. मी तुझ्याकडे पाहत नव्हते, मी अडखळत म्हणाले. माझ्या विश्वासघातकी आवाजाला शिव्या दिल्या. हं, नक्की फुलपाखरू. तो हसत असताना त्याच्या आवाजातून मनोरंजक टपकत होते. तो जवळ झुकला. त्याचा श्वास माझ्या कानाला भिडत होता. माझे डोळे फडफडले. तू माझ्याकडे कितीही बघू शकतेस फुलपाखरू. शेवटी मी तुझा. त्याने माझ्याकडे डोळे मिचकावून हसले आणि मी जोरात गिळले. माझे गाल जळत होते आणि मला खात्री होती की तो ते पाहू शकेल. चार वाजता तयार राहा फुलपाखरू, त्याचे हास्य शांत झाल्यावर तो म्हणाला. मी का विचारण्यासाठी तोंड उघडले, पण मी बोलण्यापूर्वीच तो पुन्हा म्हणाला, मी तुला डेटवर घेऊन जात आहे. त्याने मला त्याच्या मिठीत ओढण्यापूर्वी माझ्या बोटांवर एक मऊ चुंबन घेतले. आमच्या लग्नापासून एक गोष्ट स्पष्ट झाली होती. तो मला धरल्याशिवाय राहू शकत नव्हता. ठीक आहे, मी प्रतिसादात कुजबजले. जेव्हा ईशानने मला सांगितलं की तो मला डेटवर घेऊन जात आहे, तेव्हा मी रेस्टॉरंट किंवा पार्कची अपेक्षा केली होती. यापैकी कोणतीही डेट मला नको होती. पण ज्या ठिकाणी तो मला घेऊन आला त्याने मला प्रचंड आनंद आणि निखळ आनंदाने भरून टाकले. ते स्वप्नासारखे वाटत होते. तरीही मी इथे होते, एका पुस्तकांच्या कॅफेमध्ये. माझा हात ईशानमध्ये गुंतलेला होता. कॅफेमध्ये एक उबदार, आमंत्रण देणारे आकर्षण होते. उंच लाकडी पुस्तकांच्या कपाटांमध्ये लोकप्रिय क्लासिक्स आणि नवीन शीर्षके दोन्ही भरलेली होती. मऊ सोनेरी प्रकाश योजनेने अलिशान खुर्च्या आणि ग्रामीण लाकडी टेबलांवर एक आरामदायी चमक पसरवली.
जी वाचन किंवा शांत संभाषणासाठी योग्य होती. हवेत ताज्या बनवलेली कॉफी आणि व्हॅनिला सुगंधित पानांचा आरामदायी सुगंध होता, तर मोठ्या खिडक्या नैसर्गिक प्रकाशाने जागा आंघोळ करत होत्या, ज्यामुळे बाहेरील गजबजलेल्या जगातून शांततापूर्ण आराम मिळत होता. कोपऱ्यात एक कडक फायरप्लेस आणि पार्श्वभूमीतील जाझचा सौम्य आवाज शांत वातावरण पूर्ण करत होता. तरीही मला काहीतरी गोंधळात टाकत होते. कर्मचाऱ्यांशिवाय इथे दुसरे कोणी का नव्हते? आपण इथे एकटेच कसे आहोत? मी ईशानकडे पाहत विचारले. आर्केडियन कॅफे हे शहरातील सर्वात प्रसिद्ध पुस्तक कॅफेंपैकी एक होतं. मी जे ऐकलं होतं आणि रीलमध्ये पाहिलं होतं त्यावरून ते नेहमीच लोकांनी भरलेले असायचे. स्टाफ आहे, फुलपाखरू, तो सहज म्हणाला. मला रिसेप्शन डेस्ककडे घेऊन जात होता. आमचे हात अजूनही एकमेकांत गुंतलेले होते. काउंटरच्या मागे एक सुंदर स्त्री उभी होती. तिने राखाडी स्कर्टमध्ये गुंडाळलेला पांढरा शर्ट घातला होता. तिचा चष्मा तिच्या नाकावर व्यवस्थित बसला होता आणि तिचे सोनेरी केस तिच्या खांद्यांवर मऊ लाटांमध्ये पसरले होते. ती तिच्या वीसच्या उत्तरार्धात असल्याचे दिसून आले आणि ईशानला पाहताच तिच्या ओठांवर एक गोड हास्य उमटले, जे त्याच्यावर थोडेसे जास्त काळ टिकले. मी माझ्या पतीकडे एक नजर टाकली, जो माझ्या शेजारी उभा होता. त्याचे हात खिशात होते, त्याचे भाव उदासीन होते. तरीही माझ्या छातीत मत्सराची एक अविचारी भावना घुसली. ती खूपच सुंदर, सहजतेने सुंदर होती. अशी एक व्यक्ती जी चांगली दिसायची, माझ्यासारखी नाही, गुबगुबीत, अपरिपक्व, त्याची पत्नी होण्यास अयोग्य. तो ज्या मुलीवर एकेकाळी प्रेम करत होता, जिच्याशी तो लग्न करू इच्छित होता, त्या मुलीबद्दल विचार केल्याशिवाय मी राहू शकले नाही. तो दुसऱ्या कोणाकडे पाहत आहे, माझ्याशिवाय दुसऱ्या कोणाला तरी हवे आहे, या विचाराने माझे पोट पिळवटले. माझ्या घशात एक गाठ निर्माण झाली आणि मी त्याचे बोलणे ऐकत असताना अखंड अश्रूंनी माझी दृष्टी धूसर झाली. माझे मन चक्रावून गेले. एका वेदनादायक सत्यावर लक्ष केंद्रित केले. मी कधीच त्याची पहिली पसंत नव्हते. सुरुवातीला मी कधीच त्याची पत्नी बनणार नव्हते. Thank you miss, Ishan म्हणाला आणि माझा हात धरून मला दूर घेऊन गेला. मी मागे वळले, त्या महिलेचे हास्य ऐकले, जे माझ्या उपस्थितीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत होती. काही क्षणांपूर्वी मला जो उत्साह होता तो गेला होता. आता मला फक्त घरी जायचे होते. स्वतःला माझ्या ब्लँकेटखाली लपटायचे होते आणि मनापासून रडायचे होते. तुला आवडलं का फुलपाखरू? त्याचा खोल आवाज माझ्या कानावर पडला. त्याचा उबदार श्वास माझ्या गालावर आदळला. तेव्हाच मला कळलं की त्याने मला पाठीशी मिठी मारली आहे. त्याची हनुवटी माझ्या खांद्यांवर ठेवली आहे. मी पटकन डोळे मिचकावले, माझे अश्रू पुसून टाकले. उत्तर देण्यापूर्वी एक तीव्र श्वास घेतला. जर मी माझ्या भावनांना वाया जाऊ दिले तर त्याला लगेच लक्षात येईल. तो नेहमीच लक्षात येईल. हो ईशान. अरे, त्याने मला त्याच्याकडे वळवले. मी डोळे मिटले आणि ओठ चावले, स्वतःलाच शिव्या देत. पण ज्या क्षणी मी ते केलं, काही अश्रू माझ्या गालावरून खाली वाहू लागले. ईशानने माझा चेहरा बोटांनी पुसत कपने धरला. माझ्याकडे बघ सानिका. त्याचा आवाज ठाम होता, पण सौम्य होता. मी संकोच केला, पण आज्ञा पाळली. ज्या क्षणी माझी नजर त्याच्यावर पडली, मला काळजीशिवाय काहीही दिसले नाही. माझ्यासाठी काळजी, कारण मी त्याची बायको होते, त्याची जबाबदारी होते. कोण? त्याचा स्वर बदलला. एक धोकादायक धार आत शिरली. मी डोळे मिचकावले, गोंधळले. काय? तुला कोणी रडवलं ते सांग, म्हणजे मी त्यांना थांबवू शकेन. त्याची नजर माझ्या चेहऱ्याकडे बारकाईने पाहत होती, उत्तराची वाट पाहत होती. मी तोंड उघडले, नंतर पुन्हा बंद केले. काय बोलावं हे मला कळत नव्हते. मी त्याला काय सांगायला हवं होतं? अरे ईशान, तू त्या मुलीशी बोलत होतास म्हणून मी असुरक्षित झाले. मग मला तू ज्या मुलीवर खरोखर प्रेम करत होतास ती आठवली आणि तुझ्याशी लग्न केल्याबद्दल मला वाईट वाटलं. आणि आता मला आणखी असुरक्षित वाटत आहे. मी ते म्हणू शकत नव्हते. मी काही केलं होतं का? त्याने माझ्या शेजारी बसून विचारले. त्याचे हात माझ्या हातांना व्यापत होते. थांब, मी कधी बसलो होतो? त्याला आठवतही नव्हते. जर ते तुझे मागील प्रश्नाबद्दल असेल तर, तो पुढे म्हणाला. त्याचा अंगठा माझ्या त्वचेवर हळुवारपणे वर्तुळ करत होता. इथे दुसरे कोणीही नाही, कारण मी संपूर्ण कॅफे तुझ्यासाठी बुक केला आहे. मी त्याच्याकडे पाहिलं. माझ्या डोळ्यात अविश्वास स्पष्ट दिसत होता. त्याने लक्षात घेतलं. तुला गर्दी आवडली नसती. त्याने ओठ एकमेकांवर दाबत कबूल केले. माझा घसा घट्ट झाला आणि आत एक जड गाठ तयार झाली. तो मला इतका चांगला कसा ओळखला? तो सुरुवातीला माझा नव्हताच, तर त्याने माझ्याशी असे का वागले? माझ्या हताश प्रेमळ हृदयाला मी हे कसे समजावून सांगणार होते? प्रत्येक छोट्याशा प्रयत्नाने तो दिवसेंदिवस त्यात आपले स्थान निर्माण करत होता. मी आमचे जोडलेले हात माझ्या ओठांवर आणले आणि त्याने माझ्यासोबत केल्याप्रमाणे एक मऊ चुंबन घेतले. Thank you Ishan, याचा खूप अर्थ आहे. माझा आवाज थरथरला, भावनेने गुदमरला. माझ्या अश्रूंमधून एक हास्य बाहेर आले. कधीही, फुलपाखरू. त्याचा हात माझ्या गालावर स्पर्श करत होता. त्याच्या ओठांवर एक उबदार स्मित उमटले जेव्हा मी त्याच्या डिंपल्सची एक झलक पाहिली. ही सर्व रीना केटची पुस्तके आहेत. ती तुझ्या गतीने तपासू शकते. घाई करू नको. तो त्याच्या जागेवरून उभा राहिला आणि मलाही उठण्यास सांगितले. मी एकदा त्याला सांगितलं होते की मी रीना केटची सर्व पुस्तके किंडलवर वाचली आहेत, पण माझ्याकडे एकही प्रत नव्हती, कारण ती खूप महाग होती. ती माझ्या आवडत्या लेखिकांपैकी एक होती आणि तिच्या पुस्तकांबद्दलचे माझे वेड इतके तीव्र होते की मी ते सर्व फक्त एका महिन्यात पूर्ण केली. आणि लक्षात ठेव, तिने फक्त पाच वर्षात पस्तीस पुस्तके लिहिली होती. हो, तर मी एका महिन्यात पस्तीस पुस्तके वाचली होती. बरं, ते माझ्या उन्हाळ्याच्या सुट्टीत घडले. तुला खरंच वाटतं की मी तुझं म्हणणं विसरेन? त्याने भुवया उंचावल्या. त्याच्या ओठांवर एक छेडछाड करणारं हास्य उमटलं. त्याच्या नजरेतील आव्हान पाहून मलाही हसू आलं आणि मी मान हलवली. जा आणि तुला काय हवं आहे ते घे. मी इथेच तुझी वाट पाहतो. त्याच्या शब्दांनी माझ्या चेहऱ्यावरील हास्य लगेच पुसले. मी त्याला सोबत येण्यास सांगण्यासाठी माझे ओठ वेगळे केले, पण त्याने मला तोडले. पुस्तके निवडणे हे माझे काम नाही. मी तुझ्या निवडींबद्दल नंतर सर्व ऐकेन. तर मी वाट पाहत आहे. त्याने माझ्या कपाळावर एक मऊ चुंबन घेतले आणि मी डोळे बंद केले आणि त्या क्षणाचा आनंद घेत होतो. तो माझ्या आयुष्यात आला हे मला खूप भाग्यवान वाटले. मी त्याला कधीच कमी लेखू शकत नव्हते. मी अंधारात बुडत असताना तो सूर्यप्रकाशाच्या किरणांसारखा माझ्या आयुष्यात आला होता. त्याने मला बाहेर काढले आणि माझे जग स्वर्गाच्या जवळच्या गोष्टीत बदलले. मान हलवत मी उंच पुस्तकांच्या कपाटांमध्ये गायब झाले. रीना केटची पुस्तके तसेच माझ्या यादीतील काही इतर पुस्तके शोधत होते. मग ती पुरुषाच्या वेशात का आली? मला खात्री आहे की तिच्याकडे इतर पर्यायही असतील. मी त्याला माझ्या हातात असलेल्या पुस्तकाबद्दल सांगताना ईशानने विचारले. ईशान माझ्या शेजारी बसला होता. त्याचा चेहरा त्याच्या कोपरावर होता, जो टेबलावर टेकलेला होता. त्याची नजर माझ्यापासून कधीच दूर गेली नाही, एकदाही नाही. तो प्रत्यक्षात ऐकत होता, मध्येच प्रश्न विचारत होता. म्हणजे ती पुरुष असल्याचे भासवत आहे हे कोणालाही कळत नाही. ती या सगळ्या नाटकातून पळून का जात नाही? त्याने तिला दोन तास पाठीवर बसवले. ती सैन्यात का भरती झाली? माझी पुस्तके जगात कोणीतरी शेअर करायला मिळणे, विशेषतः ज्याने मला जज केले नाही, हे मला अविश्वसनीय वाटले. मी नीलमला आधी काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण ती नेहमीच मला थट्टा करत असे. कुत्री. प्लीज, मला तुझ्यासारखे वेडे व्हायचे नाही आणि मला त्या इंग्रज माणसांमध्ये रस नाही. तिच्या सुरक्षेच्या काही समस्या होत्या, त्यामुळे तिची खरी ओळख उघड करू शकली नाही. म्हणूनच तिने पुरुषाचा पोशाख घातला होता, तिच्या कुटुंबाच्या खुनीचा बदला घेण्यासाठी. मी समजावून सांगितले. ईशानचे डोळे समजुतीने चमकत होते. हे कथेत त्याला खरोखरच रस होता याचा पुरावा होता. तिला ज्या युनिटमध्ये भरती करण्यात आले होते त्या युनिटच्या कॅप्टनसोबत ती शेवटी येते, मी पुढे म्हणाले. तो तिच्या स्त्रीलिंगी वैशिष्ट्यांकडे लक्ष देऊ लागला आणि तिथून त्यांच्यात एक आकर्षण निर्माण होते. मी ओठ दाबले. किरिल आणि साशा यांच्यातील जबरदस्ती केमिस्ट्रीची कल्पना करत हसण्याचा प्रयत्न केला. त्यांची केमिस्ट्री, त्यांची गंमत, त्यांचा रोमांस सगळंच महाकाव्य होतं. मला ते खूप आवडलं, मी कुरकुरले. खरं तर मला किरिल मोरोझोवा खूप आवडला. ईशानच्या चेहऱ्यावरचे क्षणाभरापूर्वीचे हास्य नाहीसे झाले. खरं तर किरिल मोरोझोवा खूप आवडला. ईशानच्या चेहऱ्यावरचे क्षणाभरापूर्वीचे हास्य नाहीसे झाले. त्याची नजर काळी पडली. त्याचे भाव वाचता येत नव्हते. ते पुन्हा सांग. मी काही प्रतिक्रिया देण्यापूर्वीच त्याने मला कोपराने धरले आणि जवळ ओढले. तू जिथे त्याच्यावर प्रेम केले होते तो भाग पुन्हा सांग. मी जोरात गिळत होते. माझे घामाने भिजलेले तळवे मांड्यांवर घासत होते. आमचे चेहरे खूप जवळ आले होते. मी म्हणाले होते की मला कीर आवडतो. मी पूर्ण करू शकले नाही. त्याचे ओठ माझ्या ओठांवर आदळले आणि मला कापून टाकले. त्याच्या बोटांनी माझे केस मुठीत धरले होते. त्याचा दुसरा हात मला इतका जवळ ओढत होता की मी जवळजवळ त्याच्या मांडीवर होते. त्याने माझा खालचा ओठ चावला, मला फुंकर मारायला लावली आणि नंतर त्याची जीभ माझ्या तोंडात घुसवली.
त्याचे चुंबन कठीण आणि खडबडीत होते, गिळून टाकणारे होते. मी उच्चारलेले नाव पुसून टाकत होते. एक नाव जे त्याचे नव्हते. एका काल्पनिक माणसाचे नाव. त्याची जीभ माझ्या जिभेशी अडकली. माझा श्वास चोरत होती. तो नियंत्रित करत होती. मला त्याची शिक्षा देत होती, कारण त्यामुळे मी ओले झाले. त्याची शिक्षा मला रागवत होती यावर माझा विश्वासच बसत नव्हता. दशकभराच्या अनुभवानंतर तो माझ्या ओठांवर श्वास घेत निघून गेला. त्याची बोटे माझ्या केसांमध्ये गुंतलेली राहिली, ज्यामुळे मला त्याच्या नजरेला तोंड द्यावे लागले. जर मी कधी तुझ्या तोंडून दुसऱ्या माणसाचे नाव ऐकले तर तुला शिक्षा होईल, तो ओरडला आणि माझे केस ओढत मला पुन्हा चुंबन घेण्यासाठी आत ओढत गेला, कारण ती मी ऐकलेली सर्वात हॉट गोष्ट होती. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.